आता एका व्यक्तीने बसमध्ये जात होता, तो बसने प्रवास करत होता आणि त्याने तिकीट काढलं नाही आणि त्यानंतर जो वाहक होता त्याने तर तिकीट काढलं नाही, परंतु वाहकाचा जीव गेलेला आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, तर ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. फक्त आणि फक्त सिस्टीममुळेच या व्यक्तीचा जीव गेलेला आहे आणि ही खरं तर न्यूज आतापर्यंत कोणीसुद्धा दाखवली नाही. तर आज आपण बघणार आहोत की दत्ता अंबलकर असं या व्यक्तीचं नाव होतं आणि त्याच्यासोबत असं काय घडलेलं आहे. दत्ता अंबलकर असं त्या कर्मचाऱ्याचं नाव होतं. ही घटना रविवारी दिनांक 26 जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली आहे. दत्ता अंबलकर हे गेल्या 10 वर्षापासून परिवहन महामंडळाच्या माजलगाव आगारात वाहक म्हणून कार्यरत होते. गत महिन्यापूर्वी काय झालं, एका प्रवाशाने तिकीट न घेता प्रवास केल्याच्या कारणावरून त्यांना निलंबित करण्यात आलं. आता त्यांना निलंबित करण्यात आलं कारण की एका प्रवाशाने तिकीट काढलं नव्हतं. बरं, असं नाही की त्यांना एखादा दंड ठोठावला किंवा कुठली वेगळी दुसरी शिक्षा दिली नाही, तर त्यांना डायरेक्ट निलंबित करण्यात आलं कारण की एका प्रवाशाने विना तिकीट प्रवास केला म्हणून. आता यामुळे काय झालं की वाहक अंबलकर हे तणावात होते. यानंतर ते 12 जानेवारीपासून कोणालाही न सांगता घरून निघून गेले होते. आता अंबलकर यांच्या वडिलांनी माजलगाव पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद दिली. 26 जानेवारीच्या मध्यरात्री अंबलकर यांनी आपल्या शेतात जात शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही बाब त्यांचे वडील सकाळी शेतात गेल्यावर उघडकीस आली. वडवणी पोलिसांनी घटनास्थळी मग येऊन पंचनामा करून शवविच्छेदनासाठी कुप्पा येथील आरोग्य केंद्रात पाठवले. बरं, यापुढे सुद्धा काय झालेलं आहे तर ते पहा. या ठिकाणी शवविच्छेदन केल्यानंतर काही काळ नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यात नकार दिला होता. यामुळे दवाखान्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झालं. यानंतर माजलगाव बस स्थानकाचे आगार प्रमुख जे होते SD Kolapkar यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी कुप्पा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन अंबलकर यांच्या नातेवाईकांची समजूत काढून कुटुंबातील एका व्यक्तीला महामंडळात नोकरीला घेता येईल असं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी प्रेत ताब्यात घेऊन चिंचाळ येथे दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान अंबलकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जे बघा सिस्टीम किती चुकीची आहे. तो माणूस मेल्यानंतर त्यांच्या कुटुंबांना सांगण्यात येतं की आता तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीला आम्ही असंच महामंडळात घेऊ, असंच नोकरीवर घेऊ. जर त्याच बदल्यात त्यांनी अगोदरच निलंबित न करता त्याला एखादा दंड ठोठावला असता किंवा आठवड्यासाठी त्याला काय म्हणूया की त्याला रजेवरून आठवड्यासाठी काढून टाकलं असतं किंवा दुसरा कुठला तरी दंड ठोठावला असता तरी चाललं असतं, परंतु त्याचं सर्व कुटुंब त्याच्यावरच अवलंबून होतं आणि त्यानंतर तो प्रचंड तणावात गेल्यानंतर त्याने असं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. तर अशी घटना घडलेली आहे. बघा, बसमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की कशी परिस्थिती असते. अगदी जी कॅपॅसिटी असते बसची, जी कॅपॅसिटी असते बसमध्ये प्रवास करण्यासाठी कॅपॅसिटी असते, कारण की बसमध्ये तेवढे जे प्रवासी असतात तेवढे त्यांची कॅपॅसिटी ही ग्राह्य धरली जाते, म्हणजे तो नियम असतो तेवढी कॅपॅसिटी असावी. परंतु आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात माहिती आहे की लोकसंख्या जास्त असल्यामुळे बसमध्ये भयंकर अशी गर्दी होते आणि या गर्दीमध्ये आता त्या वाहकाने चुकून तर असं केलं नसेल की मुद्दामून असं त्याला जाऊ दिलं नसेल की तू विना तिकीट प्रवास करत आहे, हे सगळं चुकून झालं असेल. मग यामध्ये त्या प्रवाशाची सुद्धा चूक आहे. मग सर्वांना माहीत आहे की अगदी छोटी छोटी गोष्टसुद्धा आता महाग झालेली आहे. आता अशा प्रकारची महागाई वाढलेली आहे की अक्षरशः सामान्य लोकांपुढे जगायचं कसं असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. मग अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीचं कुटुंब त्याच्यावर अवलंबून असलं आणि त्याला अशा प्रकारचा धक्का दिला, म्हणजे की <clears throat> एका प्रवाशाने तिकीट न काढ काढ त्या एका प्रवाशाने तिकीट काढलं नाही आणि त्यानंतर त्या वाहकाला निलंबित केलं जातं. मग अशा प्रकारचा प्रेशर त्याला येतो की त्यानंतर त्याने असं पाऊल उचललेलं आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.